वाढदिवसाचं तुम्ही करताय की मग त्यांचा सत्कार घ्यायचा होता तो काय करूया?
सगळंच सगळंच. नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे.
खरं तर
उर्से गावचे प्रगतशील शेतकरी, वारकरी संप्रदायाचे सदस्य, यशस्वी उद्योजक रोहिदास तुकाराम धामणकर यांच्या वाढदिवसानिमित्त उर्से प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय वस्तू व खाऊ वाटप कार्यक्रम.
अत्यंत आनंदाचा हा दिवस आहे की आज सन्माननीय श्री RT धामणकर यांचा वाढदिवस आहे, पण त्या वाढदिवसाचं औचित्य साधून ते आमच्या मुलांना खाऊ वाटप करणार आहेतच, पण तत्पूर्वी म्हणजे आत्ताच वाघमारे साहेबांनी जे सांगितलं की झेडपीच्या शाळा ह्या एक नंबर असतात आणि खरंच आमची शाळा हा आमचा अभिमान आहे. असं म्हणतात की गावाला शाळेचा अभिमान असावा आणि शाळेला गावाचा आधार असावा. आमच्याकडे या दोन्ही गोष्ट अत्यंत छान पद्धतीने होतात. आम्हाला गावाचा आधार आहे आणि आम्ही सुद्धा आमच्या गावाला आमचा अभिमान वाटावा असं कार्य आतापर्यंत करत आलो आहोत. खरं सांगायचं तर झेडपीची मुलं कशातच कमी नाही हे आत्ताच नुकत्याच पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्या वतीनं जो काही एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जात आहे की इस्रो नासा भेट, इस्रो आणि नासा या ज्या संस्था आहेत त्या संस्थांना भेटींचा हा जो उपक्रम आहे, पूर्ण पुणे जिल्ह्यामधून 75 विद्यार्थ्यांची निवड या निवड प्रक्रियेमध्ये झालेली आहे आणि या 75 विद्यार्थ्यांमध्ये आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उर्सेचा विद्यार्थी सक्षम राजन कनोजे याची निवड झालेली आहे. हा आमच्यासाठी सार्थ अभिमानाचा क्षण आहे. नासा ही एक अमेरिकन युनायटेड स्टेट्समध्ये असणारी संस्था आहे. त्या नासाच्या भेटीसाठी 25 विद्यार्थी आणि इस्रो ही भारतीय संस्था आहे, या इस्रोच्या भेटीसाठी आपले 50 विद्यार्थी पुणे जिल्ह्यातून निवडले गेलेले आहेत आणि त्यापैकी उर्से शाळेतील हा विद्यार्थी निवडला गेलेला आहे. ही निश्चितच सर्व उर्सेकरांसाठी अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे. तर उपस्थित सर्व मान्यवर, ग्रामस्थ आणि सन्माननीय व्यासपीठ, आपणा सर्वांना मी विनंती करते की आमच्या शाळेतला हा जो सक्षम राजन कनोजे आहे याचा आपण या ठिकाणी सन्मान करावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करते. खरं तर मावळ तालुक्यातून फक्त 3 विद्यार्थी निवडले गेलेले आहेत. मावळ तालुक्यामधून फक्त 3 विद्यार्थी, त्यातील एका विद्यार्थ्याची नासासाठी निवड झालेली आहे, तो विद्यार्थी अमेरिकेला जाणार आहे आणि बँगलोरला इस्रोची संस्था आहे, तिथे राहिलेले 2 इस्रोचे विद्यार्थी, त्यामध्ये आपला हा विद्यार्थी त्या संस्थेत भेट देण्यासाठी जाणार आहे. बालवैज्ञानिक, बालशास्त्रज्ञ म्हणून त्याला म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण 3 तीन प्रकारच्या निवड चाचणीमधून याची निवड झालेली आहे. सुरुवातीला लेखी चाचणी झाली होती, त्यानंतर ऑनलाईन चाचणी आणि शेवटी मुलाखत, अशा या तीन प्रकारच्या परीक्षा देत यानं हे यश संपादन केलेलं आहे. निश्चितच आम्हा सर्वांसाठी ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उर्सेतील इयत्ता चौथीत शिकणारा विद्यार्थी चिरंजीव विराज शिंदे. खरं तर सर्वांगीण विकास काय असतो हे सांगणारी शाळा म्हणजे झेडपी शाळा. सर्वांगीण विकासामध्ये तुमच्या कलागुणांनाही तितकाच वाव मिळाला पाहिजे. विराज शिंदे हा विद्यार्थी उत्तम पखवाज वादक आहे आणि नुकतीच दुबई येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी त्याची पखवाज वादनासाठी निवड झालेली आहे. ही आपल्या सर्वांसाठी निश्चित अभिमानाची गोष्ट आहे. मी समस्त मान्यवर ग्रामस्थांना विनंती करते की आपल्या शुभ हस्ते विराजला शुभेच्छा द्याव्यात. आमच्या या चिमुकल्या मुलांची ही गगन भरारी अशीच इतर मुलांना सुद्धा प्रेरणादायी ठरो अशी मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करते. आणि आज ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथे सर्वजण जमलेला आहात त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी प्रथमतः सन्माननीय सतीशजी कारके आपणास विनंती करते की आपण वाढदिवसानिमित्त शुभेच्छा द्याव्यात.
सुस्वागतम. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवरायांच्या पदस्पर्शाने आणि तसेच थोर संतांच्या पावनवाणीने पावन आणि पुनीत झालेल्या या उर्से नगरीमधील आमचे मामा प्रगतिशील शेतकरी कृषीनिष्ठ पुरस्कार विजेते हरिभक्त परायण रोहिदाजी तुकाराम धामणकर यांचा जन्मदिवस वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण मान्यवर मंडळी, तरुण मित्र परिवार जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणामध्ये उपस्थित झालेलो आहोत. उपस्थितांमध्ये अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मी प्रत्येकाच्या नामाचा नामोल्लेख करणार नाही, परंतु या सर्व मान्यवरांच्या वतीने आणि उर्से ग्रामस्थांच्या वतीने, त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उर्से, शालेय व्यवस्थापन समिती उर्से आणि सर्व तरुण मित्र परिवाराच्या वतीने या हरिभक्त पारायण रोहिदासजी तुकाराम धामणकर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभमय शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य अतिशय सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो. त्यांच्या हातून येणाऱ्या काळामध्ये देव, देश, धर्माची, गोरगरिबांची, समाजाची सेवा कार्य घडो असे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामांचरणी आणि छत्रपती श्री शिवरायांचरणी प्रार्थना करतो आणि मामांना मनापासून वाढदिवसाच्या पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर या ठिकाणी मामांना शुभेच्छा देण्यासाठी गुलाबजी घारे या ठिकाणी शुभेच्छा देतील.
आजच्या या शुभदिनी आमचे सहकारी मित्र RT उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष, एक प्रगतशील शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते, किंबहुना या गावातील एक दैवत हरिभक्त परायण रोहिदास महाराज धामणकर यांचा 52वा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत असताना आपण सर्वजण त्यांना पुढील आयुष्याच्या सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात. RT Dhamankar म्हटलं तर मला वाटतं एक छोटंसं उदाहरण देतो. आपण पेढा पाहतो, पेढा खाण्यासाठी कुठल्या बाजूने चवीला लागतो असं नाही. पेढा हा सर्वांगीण सर्व बाजूनी सारखाच चवदार असतो. तसंच काही RT धामणकरांचं जीवन आहे, ते सर्व बाजूनी अतिशय गोड असं समाज उपयोगी हे व्यक्तिमत्व. आपला संसार, आपला उद्योग सांभाळता सांभाळता गेली 2 वर्ष ते आपल्या हिंदू धर्मातील वारकरी संप्रदायाची पताका घेऊन आळंदी ते पंढरीची पायीवारी आपल्या सर्व मित्रांसमवेत करत आहेत. आणि मला वाटतं गेल्या वर्षी ते गेले आणि त्यानंतर मला सहज बोलून गेले, तुम्ही पण पुढच्या वर्षी आलं पाहिजे. क्षणाचा विचार न करता पूर्ण वारी नाही पण एक 7 दिवस त्यांच्या बरोबरीने मी पंढरीच्या वारीला विठ्ठलाच्या भेटीसाठी गेलो. त्याचे खरं श्रेय आमच्या या मित्राला आहे. मित्र हा गेल्या 27 ते 30 वर्षाची माझी त्यांच्याशी मैत्री आहे. एक माझ्या आयुष्यातील छोटंसं उदाहरण आहे. त्यांचा सायकलचा व्यवसाय या उर्सेच्या मठावर होता आणि मी छोट्या छोट्या वस्तू दुकानात विकायला आपले जालिंदर शेठ धामणकर यांच्या दुकानातून न्यायचो. एसटीमध्ये वस्तू ठेवायचो. एक दिवस काय त्यांच्या लक्षात आलं, तुम्ही सायकल का नाही घेत? मी म्हटलो पैसे नाही.
त्यावेळेस सायकलची किंमत 500 रुपये होती. 75 रुपयाला वाघमारे साहेब यांनी मला सायकल दिली आणि मला वाटतं सगळं दिलं का नाही तपासच नाही. या माणसाने ते मागितलंच नाही म्हणून मी तरी कसलं देतो. असे अनेक किस्से, जालिंदर शेठ धामणकर असेल, आमचे ठाकूरदाजी नंतरचे नातेवाईक आहे, पण या गावातील पोलीस पाटील यांनी अडचणीच्या काळात तुमच्या वडिलांनी खूप मोठा उपकार आमच्या परिवारावर केलेले, ते कायदेशीर किंवा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून. आपले स्वर्गीय बबनदादा असतील, आज बाळासाहेब धामणकर असेल, आणि त्यामध्ये RT Dhamankar हा जुना माझा सवंगडी, अतिशय गोड आहे, समाज उपयोगी कार्य करतात. आता या ठिकाणी अनेकां वेळ झालेला नाही तर खूप काही बोललो असतो. मी अधिकच न बोलता आपण सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या सदिच्छा शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील आयुष्य चांगल्या प्रकारचं जावं, त्यांच्या हातून देश, धर्म, आई वडील, आपल्या हिंदू धर्माची आणि विशेष करून शालेमध्ये शिकणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांची सेवा घडो अशी इच्छा व्यक्त करतो. आणि आमच्या वजरे ग्रामस्थ माझ्या घारे परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे आमच्या शिवणे सोसायटीच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आदरणीय सन्माननीय व्यासपीठ, विद्यार्थी वर्ग आणि माझ्या शिक्षक भगिनी, आज आपल्या उर्से गावातील सन्माननीय आदरणीय व्यक्तिमत्व श्री RT Dhamankar यांचा जन्मदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. वाढदिवस आपण सर्वजण साजरे करतो, कुणी हॉटेलमध्ये करतो, कुणी घरामध्ये करतो, कुणी कुठं करतो, परंतु ह्या लहान बालकांमध्ये येऊन आपला आनंद त्यांच्याबरोबर साजरा करणे ही एक अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे. शाळेच्या वतीने, शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने, ग्रामपंचायत उर्शीच्या वतीने मी आपणास वाढदिवसाच्या शुभेच्छा व सदिच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपलं पुढील आयुष्य खूप भरभराटीचं, आनंदाचं, सुखाचं, समृद्धीचं, देशसेवेचं आणि समाजसेवेचं, आपण ज्या वारकरी संप्रदायात आहे त्या वारकरी संप्रदायातून आपल्या हातून चांगलं कार्य घडो अशा प्रकारची शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपणास उदंड आयुष्य लाभो, आपल्याकडून देव, देश, धर्म आणि समाजातील जे गोरगरीब आहेत, दीनदलित आहेत यांची सेवा घडो अशा प्रकारची अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळ हरीच्या दासा. नामदेवराया म्हणतात की या कुळामध्ये जन्मलेल्या सर्व माझ्या भक्तांना या कुळाचं रक्षण करावं असं नामदेवराया भगवंताकडे प्रार्थना करतात. तसेच माऊली तुकोबांच्या या कुशीमध्ये जन्मलेल्या किंवा निवासलेल्या या उर्से गावामध्ये काहीच कमी नाही असं मला तरी वाटतं की उर्सेमध्ये कुठलीच गोष्ट आपल्याला कमतरता नाही आहे. सगळ्या गोष्टीचा इथे सगळ्या गोष्टी परिपूर्ण आहेत आणि आपण अशा या उर्से गावामध्ये राहत आहोत, त्याचा मला गर्व आहे, अभिमान आहे. आणि त्याच उर्से गावामध्ये आमचे गुरुवर्य म्हणावं की गुरुबंधू म्हणावं प्रश्न आहे. आमचे गुरुवर्य नेहमी सांगतात की उर्से म्हणजे प्रति दुबई आहे आणि ती गोष्ट खरीच आहे असं मला वाटतं. आणि अशा उर्से नगरीमध्ये एक व्यक्तिमत्व म्हणजे RT Dhamankar आमचे चुलते यांचा जन्मदिवस, त्यांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा आजचा दिवस म्हणजे खूप आनंदाचा की या लहान मुलांमध्ये आपण वाढदिवस साजरा करत आहोत. काही वेळ त्यांच्याशी घालवला खूप आनंदाचा वाटतो, पण मला असं वाटतं की त्यांनी पुढचा वाढदिवस एक थोड्या वेळाकरता नाही तर एक पूर्ण दिवस त्यांच्यासोबत घालवावा असं मला तरी वाटतं आणि ते त्यांनी पूर्ण करावं. एवढं बोलून थांबतो मी. रामकृष्ण हरी.
उपस्थित व्यासपीठ आणि आजचे आपलं शिक्षण वर्ग सर्व आणि आजचे सत्कार मूर्ती म्हटलं तर का बाबाने आजचा वाढदिवस रोहिदास शेठ धामणकर, त्याच्या बाबतीत बोलायचं म्हणजे रोहिदासचं जे कामाची पद्धत आहे ती अतिशय छान पद्धत आहे. की कुठला जे आदर्श म्हणजे कुठला माणूस त्याचं बोलताना इतकं व्यवस्थित बोलणार आणि त्याची म्हणजे काय हेच वाटणार नाही काही. असे आमचे रोहिदास शेठ त्यांचा आज वाढदिवस, त्यांना मी माझ्या वतीनं, मावळ तालुक्याच्या वतीनं, आम जनतेच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर आजचे जे उत्सव मूर्ती आहेत की आज त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आपण इथं साजरा करतोय, त्यांनी स्वतःचं मनोगत व्यक्त करावं.
रामकृष्ण हरी. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती, ज्ञानियांचा राजा, साधकाचा मायबाप, वारकऱ्यांचा प्राणसखा, अखंड विश्वाची माऊली संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज व जगदवंदनीय जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेल्या या मावळ नगरीतील ISI प्रमाणित जिल्हा परिषद शाळा उर्से या ठिकाणी आपण माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं बहुसंख्येनं उपस्थित आहात. यामध्ये शालेय समिती आणि शिक्षकवृंद यांनी जो वेळ दिला माझ्यासाठी त्याबद्दल मी माझ्या RT Dhamankar उद्योग समूहाच्या वतीनं सर्वप्रथम त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि माझ्यासमोर असणारे संपूर्ण विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अनेक वक्ते बोलले, लोकांनाही काम आहेत, पुढे जायचंय. मी एक छोटीशी कविता आपल्याला या ठिकाणी सांगतो. आपल्यातनं काही विद्यार्थ्यांची मोठ्या पदावरती नियुक्ती होईल भविष्यामध्ये, पण त्याची सुरुवात ज्याला आपण म्हणतो, इवलेस रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी, असं जे माऊलींनी सांगितले त्यातलं हे दोन विद्यार्थी ज्याने प्रतीक म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. ही सुरुवात आहे आणि भविष्यात ही सुरुवात तुमच्या माध्यमातून मोठी व्हावी अशी मी माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि छोटीशी कविता सांगतो. या लाडक्या मुलांनो तुम्ही मला आधार, नव हिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार, शाळेत रोज जाता ते ज्ञानबिंदू मिळवा, जगी भावने हुनी या कर्तव्य थोर जाणा, आईस देव माना वंदा गुरुजनांस, पवित्र गंगे परी पवित्र ठेवा मनी विचार, या लाडक्या मुलांनो. कवी शेवटच्या वेळेमध्ये अत्यंत महत्वाची सूचना करतो. कुलशील राखा लावू नका विकार, या लाडक्या मुलांनो तुम्ही मला आधार, नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार. आपण सर्वांनी माझ्या वाढदिवसासाठी वेळ दिला त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. असंच प्रेम शेवटपर्यंत राहू द्या, हीच माझ्या RT Dhamankar उद्योग समूहाच्या वतीने आपल्या सर्वांच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. रामकृष्ण हरी. वाघमारे साहेबांचा सुद्धा आभार. धन्यवाद.
काय बोलायचं?
उर्से गावातील प्रसिद्ध प्रगतशील शेतकरी, कवी, वारकरी संप्रदायातील सदस्य, युवकांचे मार्गदर्शक RT Rohidas Sheth Tukaram Dhamankar यांचा वाढदिवस. हा वाढदिवस उर्से येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये साजरा करण्यात आला आणि या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तू व खाऊ वाटप घेण्यात आलं आणि शाळेचे जे गुणवंत विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे.
सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं, चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं, चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं, चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं, भवतु मङ्गलं जन्मदिनम्.
तर उर्से जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊचे वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी शालेय वस्तू.